आजच्या धावपळीच्या जीवनात शरीर थकतंय तर मन हरवतंय आणि याच थकलेल्या शरीराला विश्रांती देणारा एक नवा प्रयोग कर्जतमध्ये सुरू झालाय. दहिवली येथील ललानी रेसिडेन्सी येथे चैतन्य आयुर्वेदम wellness full body relax therapy सेंटरचा नुकताच शुभारंभ करण्यात आला आहे. येथे आपल्या शरीराला केवळ मसाज थेरपीच नाही तर मनाला आणि शरीराला पूर्ण विश्रांती मिळणार आहे. अनंता देवघरे यांनी स्वतःच्या अनुभवातून तणावग्रस्त जीवनशैलीची जाणीव घेत या सेंटरची उभारणी केली आहे. येथे आधुनिक मशिनरीच्या सहाय्याने संपूर्ण शरीरासाठी विविध प्रकारच्या मसाज सुविधा उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे डोकेदुखी, मानदुखी, सांधेदुखी, मणक्याचे विकार, पाय व गुडघेदुखी तसेच पित्त अशा समस्यांवर इथे उपचारात्मक थेरपी दिली जाते. प्रशिक्षित तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के आरामदायक मसाज इथे करण्यात येतो. तसेच येथे महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र थेरपीची व्यवस्था असून जास्तीत जास्त चांगली सेवा कशी दिली जाईल यावर येथे विशेष भर देण्यात आला आहे.
आपण मेडिसिन्स घेतो, पण मेडिसिन्समुळे आपल्याला साईड इफेक्ट्स आहेत. हे सगळं आयुर्वेदिक असल्यामुळे ह्याच्यामधून आपल्याला कोणताही साईड इफेक्ट्स नाही आहे. ह्याच्यामध्ये ॲक्युपंक्चर आहे. पूर्ण आपली जी बॉडी आहे तिचं रक्त सर्क्युलेशन होतं, रक्त विसरण होतं. परत जसं आपण आता ती एक रक्त प्रवाही म्हणजे रक्त आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेट होतं, जे आपल्या रक्त आपल्या गाठी सा साचतात त्या पूर्ण आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेट होतात, त्यासाठी एक मशीन आहे. हेड मसाजची एक मशीन आहे. नीची म्हणजे आपल्या गुडघ्याला जर काय जाणवत असेल त्यासाठीची एक मशीन आहे. अशा सर्व विविध मशीन आहेत. कास्य थाळी आहे. या पूर्ण सर्व अशा ज्या गोष्टी आहेत, आठ प्रकारच्या मशीन आहेत, त्या सर्वांचा उपयोग जर घेतला तर तुमची बॉडी रिलॅक्स पूर्ण होणार. म्हणजे आपल्याला जर स्ट्रेस असेल, तणाव असेल तर इथे एकदा तुम्ही आलात, भेट दिलीत तर तुमचा सगळा स्ट्रेस तणाव इथे संपून जाईल. असे हे आयुर्वेदिक केंद्र आहे. तरी सर्वांनी इथे व्हिजिट करा आणि आपला अनुभव घ्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.